वैकुंठवासी हभप सुमन बाळाराम पाटील आणि कैलासवासी बाळाराम विठ्ठल पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरणार्थ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता पुण्यस्मरण विधीनंतर कल्याण तालुका वारकरी संप्रदाय आणि रामकृष्ण हरी यांच्या साथीने व कल्याण तालुका वारकरी संप्रदाय अध्यक्ष माधव महाराज केशव यांच्या नियोजनाने संतोष काळुके महाराज आळंदी यांचं सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संतकृपा भजन मंडळ कोंडेरी वासंतीताई यांची भजन मंडळी यांचं भजन मंडळाचा कार्यक्रम पार पडला. वडवली गावप्रमुख नवनाथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. पाटील परिवारांचे समाजामध्ये खूप योगदान असून नागरिकांच्या सुखादुखात अडीअडचणीत हाकेला धावून जाणारा पाटील परिवार असल्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती लावत सुमन पाटील आणि बाळाराम पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, Kalyan.